श्रोते हो नमस्कार. आजच्या वृत्तविशेष कार्यक्रमात आपलं स्वागत. श्रोते हो, आज जागतिक सांख्यिकी दिवस. आपल्या रोजच्या जगण्यात आपण आकड्यांनी वेढलेले असतो. तापमान, पावसाचं प्रमाण, किमती, जनगणना, अर्थसंकल्प, आरोग्य निर्देशांक कितीतरी. पण या सगळ्या आकड्यांची छाननी आणि विश्लेषण करत असतं सांख्यिकी हे विज्ञान. जगभरात वीस ऑक्टोबर हा दिवस सांख्यिकी दिन म्हणून साजरा केला जातो. हा केवळ गणित आणि संख्यांचा दिवस नाहीये, तर आपल्या रोजच्या जीवनात, सरकारी धोरणांमध्ये आणि अगदी क्रिकेट स्कोअरमध्येही आकडेवारी किती महत्त्वाची आहे हे सांगणारा दिवस आहे. आकडे बोलतात असं म्हणतात आणि आज आपण याच आकड्यांच्या बोलण्याबद्दल जाणून घेणार आहोत. श्रोते हो, आजच्या सांख्यिकी दिनाचा उद्देश आणि संकल्पना याविषयी आपल्याला माहिती देत आहेत शिवाजी विद्यापीठातले सांख्यिकी विभाग प्रमुख प्राध्यापक शशीभूषण महाडिक.
आज आपण बोलणार आहोत वीस ऑक्टोबर जागतिक सांख्यिकी दिन आणि डेटा युगातील सांख्यिकीच्या महत्वावर. संयुक्त राष्ट्रसंघाने दोन हजार दहा साली प्रथमच हा दिवस साजरा केला. उद्देश सोपा आहे, सांख्यिकीचे समाजातील महत्त्व अधोरेखित करणे आणि डेटा आधारित निर्णय घेण्याचे शास्त्र लोकांपर्यंत पोहोचवणे. शासन, उद्योग, संशोधन आणि अगदी सर्वसामान्य नागरिक सर्वांनाच डेटा आधारित निर्णयासाठी सांख्यिकी ही मूलभूत साधन आहे. जागतिक स्तरावर हा दिवस दर पाच वर्षांनी साजरा केला जातो, ज्यामुळे प्रगती, आकडेवारीतील सुधारणा आणि नवी आव्हाने तपासता येतात. प्रत्येक वेळी नवीन थीम ठरवली जाते. उदाहरणार्थ दोन हजार पंधरा मध्ये बेटर डेटा बेटर लाईफ, दोन हजार वीस मध्ये connecting the world with data we can trust अशी थीम होती आणि आता दोन हजार पंचवीस मध्ये थीम आहे driving changes with quality statistics and data for everyone. He theme सांगते की प्रत्येक नागरिकाला विश्वासार्ह आणि सुलभ डेटा मिळणे आवश्यक आहे, ज्यामुळे निर्णय अधिक प्रभावी, सर्वसमावेशक आणि टिकाऊ होतील. आज आपण डेटा युगात जगतो, जिथे दररोज अब्जावधी माहितीचे बिंदू तयार होतात. या महासागरातून अर्थपूर्ण निष्कर्ष काढण्यासाठी सांख्यिकी आवश्यक आहे. डेटा संकलन, सारांश, विश्लेषण आणि अर्थ लावण्याची चौकट सांख्यिकी देते. त्यामुळे चुकीच्या निष्कर्षापासून बचाव होतो आणि अचूक निर्णय घेता येतात. सांख्यिकीशिवाय डेटा केवळ आकड्यांचा ढिगारा राहतो. आरोग्य, शिक्षण, अर्थव्यवस्था, हवामान, पर्यावरण प्रत्येक क्षेत्रात सांख्यिकी पायाभूत भूमिका बजावते. उदाहरणार्थ कोविड नाईन्टीन महामारी दरम्यान सांख्यिकीशिवाय परिस्थिती नियंत्रणात आणणे केवळ अशक्य होते. रोगवाढीचे आकडे, रुग्णालयांची क्षमता, लसीकरणाच्या गती या सर्वांवर निर्णय घेतले गेले.
श्रोते हो, सांख्यिकी दिन आपल्याला हे सांगतो की नुसते आकडे जमा करणं महत्त्वाचं नाहीये, तर त्या आकड्यांचा योग्य अर्थ लावून त्यांचा वापर मानवाच्या कल्याणासाठी करणं महत्त्वाचं आहे. म्हणूनच देशाच्या विकास प्रक्रियेलाही सांख्यिकीचा मोठा हातभार लागतो. याविषयी अधिक माहिती देताना महाडिक म्हणाले,
सांख्यिकी देशाच्या विकासासाठी अत्यंत महत्त्वाची आहे. लोकसंख्या गणना, आर्थिक सर्वेक्षण आणि सामाजिक निर्देशांकाच्या आधारे धोरणे आखली जातात. उदाहरणार्थ, दारिद्र्य रेषेखालील लोकसंख्येचा अभ्यास करून सरकार प्रभावी कल्याणकारी योजना आखते. अगदी जागतिक स्तरावर सस्टेनेबल डेव्हलपमेंट गोल्स मोजण्यासाठी सांख्यिकी अपरिहार्य आहे. कोणत्याही प्रकल्पाचे परिणाम, खर्च, फायदा याचे विश्लेषण करण्यासाठी, पर्यावरणातील बदलांचा अभ्यास करण्यासाठी सांख्यिकीशिवाय इतर विषयाचा पर्याय नाही.
विकास प्रक्रियेतल्या सांख्यिकीच्या भूमिकेविषयी सांगताना MUMBAI विद्यापीठातले सांख्यिकी विभाग प्रमुख प्राध्यापक संतोष गीते म्हणतात,
भारताच्या विकास नियोजनाबद्दल जर विचारलं तर भारताच्या विकास नियोजनात सांख्यिकी विभागाची भूमिका खूप महत्त्वाची आहे. ती म्हणजे डेटा गोळा करणे, त्याचे विश्लेषण करणे आणि आर्थिक विकासाचे नियोजन करण्यासाठी महत्त्वपूर्ण आहे. आपल्याला माहीतच आहे की आपला भारत हा द्विराज्य पद्धतीमध्ये विभाजला आहे, युनियन आणि स्टेट. जे युनियन जे मिनिस्ट्रीज आहेत, ज्या अठ्ठावन्न मिनिस्ट्रीज आहेत, अठ्ठावन्न पैकी चाळीस मिनिस्ट्रीमध्ये हे नॅशनल स्टॅटिस्टिकल सिस्टम काम करते आणि Ministry of Statistics and Programme Implementation MoSPI म्हणजेच अर्थात सांख्यिकी आणि कार्यक्रम अंमलबजावणी मंत्रालय, या अंतर्गत दोन विभाग आहेत, जे मंत्रालय सांख्यिकी आणि कार्यक्रम अंमलबजावणी मंत्रालय आणि त्याच्या अंतर्गत येणाऱ्या केंद्रीय सांख्यिकी कार्यालय जे सी एस ओ म्हणतो आपण, सेंट्रल स्टॅटिस्टिकल ऑर्गनायझेशन, ही सारखी संस्था काम करते. आणि Ministry of Statistics and Programme Implementation ministry जे आहे हे इंडिपेंडंट मंत्रालय आहे, जे स्वायत्त मंत्रालय समजले जाते की त्याच्यावर कोणाचा दबाव नसतो, ते आपलं स्वतंत्रपणे काम करत असतं. हे Ministry of Statistics and Programme Implementation मंत्रालय. आणि हे विभाग लोकसंख्या जनगणना, औद्योगिक सर्वेक्षण आणि सर्वेक्षण आणि आर्थिक सर्वेक्षणासारख्या मोठ्या सांख्यिकीय प्रकल्पाचे व्यवस्थापन पण करतात, जे विकासाच्या धोरणामध्ये दिशा देतात. तसे जर पाहिले तर स्टेटमध्ये Economics and Directorate of Economics and Statistical ब्युरोची पण स्थापना केलेली असते, जे ग्रामपंचायत पासून जिल्हा, जिल्ह्यापासून रिजनल, रिजनल पासून स्टेट हे सगळी माहिती घेऊन जी गव्हर्नमेंटच्या ज्या स्कीम्स आहेत की जे गव्हर्नमेंटचं जी प्लॅनिंग डिपार्टमेंट आहे त्याच्यामध्ये हे आकडे खूप महत्त्वाचे ठरतात की कुठल्या जिल्ह्यामध्ये पॉवर्टी आहे, कुठल्या जिल्ह्यामध्ये मुलांची मुलींची संख्या कमी आहे, जास्त आहे, किंवा लिटरसी रेट कमी आहे, जास्त आहे, किंवा कुठला B P L below poverty line आहे, मालनरिशमेंट किती आहे, ह्यांची जी आकडेवारी आहे ही कळण्यासाठी आणि MAHARASHTRA शासनाच्या जे नियोजन विभाग आहे त्यांना स्ट्रॅटेजी आणि प्लॅनिंग करण्यासाठी ह्या आकड्यांची खूप मदत होते. त्याच्यासाठी आपल्याकडे इकॉनॉमिक्स अँड स्टॅटिस्टिकल ब्युरो हे काम करत असते.
श्रोते हो, डेटा विज्ञान आणि सांख्यिकी या एकमेकींशी निगडीत असलेल्या दोन ज्ञानशाखा. या दोघींमधलं नातं नक्की कशा प्रकारचं आहे ते शशीभूषण महाडिक यांनी उलगडून सांगितलं.
अलीकडच्या काळामध्ये डेटा सायन्स नावाची एक नवीन डिसिप्लिन उदयाला आलेली आहे. डेटा सायन्स आणि सांख्यिकी यामधील फरक किंवा परस्पर संबंध काय आहे बरं? तर सांख्यिकी हे मूलतः डेटा समजून घेण्याचे, त्यातून निष्कर्ष काढण्याचे आणि निर्णय घेण्याचे विज्ञान आहे. तर डेटा सायन्स थोडे अधिक व्यापक आहे. यात संगणकशास्त्र, डेटा व्यवस्थापन, प्रोग्रॅमिंग, मशीन लर्निंग आणि सांख्यिकी या सर्वांचा संगम आहे. म्हणून डेटा सायन्स म्हणजे सांख्यिकीचे आधुनिक तंत्रज्ञान समृद्ध रूप असे म्हणता येईल. दोघांमधील परस्पर संबंध अत्यंत निकटचा आहे. सांख्यिकी डेटा सायन्सला सैद्धांतिक पाया देते, तर दुसरीकडे डेटा सायन्स सांख्यिकीच्या सिद्धांतांना मोठ्या प्रमाणावर संगणकीय साधनांच्या मदतीने वापरण्याची क्षमता देते. त्यामुळे दोन्ही क्षेत्रे एकमेकाशिवाय अपूर्ण आहेत. डेटा सायन्स हे सांख्यिकीचे युगानुरूप रूपांतरण आहे.
श्रोते हो, मिळालेल्या माहितीचं अर्थात डेटाचं विश्लेषण हा सांख्यिकीचा गाभा. डेटा विश्लेषणाच्या नव्या पद्धतींविषयी संतोष गीते यांनी माहिती दिली.
आज जर डेटा संकलन आणि विश्लेषणासाठी कोणती आधुनिक साधनं किंवा तंत्रज्ञान वापरलं जातं हे जर प्रश्न विचारला तर आजकाल पहिल्या जे ट्रॅडिशनल मेथड्स होत्या जे आपण डेटा गोळा करण्यासाठी वापर करत होतो की जे त्यामध्ये ट्रॅडिशनल मेथड्समध्ये ज्या इंटरव्ह्यूजद्वारे आपण डेटा गोळा करू शकतो, छोट्या छोट्या केस स्टडीज घेऊन आपण डेटा गोळा करू शकतो, स्टोरीजद्वारे डेटा गोळा करू शकतो, ग्रुप डिस्कशनद्वारे डेटा गोळा करू शकतो, किंवा फोटोग्राफी, व्हिडिओ किंवा सर्वेज, क्वेश्चनरी थ्रू डेटा गोळा करू. ह्या ट्रॅडिशनल मेथड्स आहेत. पण आता जग थोडं बदललेलं आहे, कारण का आता इंटरनेट ऑफ थिंग्स, I O टीचा जमाना आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला जे digital and online methods platform सुद्धा आता उपलब्ध झाले आहेत की जेणेकरून तुम्ही इझिली डेटा घरी बसल्या गोळा करू शकता, की ज्याच्यामध्ये ऑनलाईन सर्वेज आहेत, डिजिटल ट्रॅकिंग आहे, सोशल मीडिया मॉनिटरिंग जसे की ट्विटर, फेसबुक याच्यावरून मॉनिटरिंगद्वारे सुद्धा तुम्ही एखादा पर्सन जे त्याच्या फेसबुक किंवा ट्विटरच्या ऍक्टिव्हिटीजवरून त्याचं बिहेवियर वगैरे ह्या अशा प्रकारचा डेटा तुम्ही सोशल मीडियाद्वारे गोळा करू शकता. आणि समजा काही सेल्स परचेस आहेत, ज्या ट्रान्झॅक्शनल डेटा ट्रॅकिंग सुद्धा मेथड्स आहेत, त्यानुसार तुम्ही त्याच्याद्वारे गोळा करू शकता डेटा. की चांगली मेथड्स म्हणजे सध्या गुगल फॉर्मद्वारे सुद्धा तुम्ही डेटा गोळा करू शकता, की जे गुगल फॉर्म हा इझिली तुम्ही सोशल मीडियावर किंवा व्हॉट्सअपवर टाकून तो डायरेक्ट त्याची एक्सेल शीट तयार होते आणि ती एक्सेल शीट तुम्ही जे इंटरप्रिटेशन किंवा विश्लेषणासाठी तुम्ही ते ऑटोमॅटिक तुम्हाला ते उपलब्ध होते ते शीट, आणि तुम्ही अचूकपणे चांगल्या प्रकारे तुम्ही त्याचं विश्लेषण करू शकता. की तोच डेटा तुम्ही वेगळ्या वेगळ्या सॉफ्टवेअरमध्ये, एक्सेलमध्ये जर डेटा तयार झाला तर वेगळ्या वेगळ्या सॉफ्टवेअरमध्ये तुम्ही इम्पोर्ट करून तुम्ही तो विश्लेषणासाठी उपलब्ध होऊ शकतो. आणि त्याचं विश्लेषण करण्यासाठी किंवा अनालिसिस जे म्हणतो आपण, ज्या डेटाचं अनालिसिस करायचं आहे त्याच्यासाठी आता मार्केटमध्ये खूप मोठे सॉफ्टवेअर्स जे आहेत ते उपलब्ध आहेत. त्याच्यापैकी एस पी एस एस जे आहे, statistical package for social sciences हे उपलब्ध आहे, सॅस उपलब्ध आहे, स्टॅटिस्टिकल अनालिसिस सिस्टीम हे सॉफ्टवेअर आहे, स्टेटा आहे, काही आर प्रोग्रॅमिंग म्हणून सॉफ्टवेअर्स आहेत, पायथन प्रोग्रॅमिंग आहेत. नवीन तुमचं डेस्कटॉप तुम्हाला प्रिलिमिनरी डेटा अनालिसिस करायचं असेल, Tableau, S Q L, Excel, Power B I असे सुद्धा सॉफ्टवेअर आता अचूक विश्लेषणासाठी उपलब्ध आहे. त्याच्यासाठी संख्याशास्त्र शास्त्रज्ञाची खूप गरज लागते विश्लेषण करण्यासाठी, अचूक विश्लेषण करण्यासाठी. तर आजच्या ह्या जगामध्ये डेटा संकलन आणि विश्लेषणासाठी ही आधुनिक पद्धती आणि साधनं खूप उपलब्ध आहेत की जेणेकरून तुम्ही खूप चांगल्या प्रकारे आणि अचूकपणे डेटाचं विश्लेषण हे सॉफ्टवेअर यूज करून तुम्ही करू शकता.
डेटा साक्षरतेचं महत्त्व आणि या क्षेत्रात असलेल्या करिअरच्या संधींविषयी शशीभूषण महाडिक म्हणाले.
जगप्रसिद्ध लेखक एस जी वेल्स यांनी एकोणीसशे तीन साली म्हणून ठेवलेलं आहे, statistical thinking will one day be as necessary for efficient citizenship as the ability to read and write. याचा अर्थ असा की प्रभावी नागरिकत्वासाठी सांख्यिकी विचार करण्याची क्षमता वाचन आणि लेखनासमान महत्वाची होईल. त्यांचं हे वाक्य आज अक्षरशः शब्दशः खरं ठरलं आहे. डेटा साक्षरता म्हणजे काय, तर डेटा वाचणे, समजणे, विश्लेषण करणे आणि त्यावर आधारित निर्णय घेणे. आज प्रत्येक व्यक्तीवर आकडेवारी, सर्वेक्षण, बातम्या आणि सोशल मीडियामधून डेटाचा अक्षरशः भडीमार होत आहे. सत्य असत्य ओळखण्यासाठी आणि विवेकपूर्ण निर्णय घेण्यासाठी प्रत्येक व्यक्ती डेटा साक्षर असणे अत्यंत आवश्यक आहे. तरुण पिढीला सांख्यिकीविषयी रुची निर्माण करण्यासाठी त्यांना केवळ सांख्यिकी किंवा संख्याशास्त्राचे नियम समजावून सांगणे किंवा संख्याशास्त्रातील सूत्रे त्यांना शिकवणे अशा पद्धतीनं विषय सांगण्यापेक्षा प्रत्यक्ष जीवनातील एखादं उदाहरण घेऊन त्यांना जर तो आपण विषय शिकवला तर तो विषय अधिक आकर्षक त्यांना वाटू शकतो. अशा अनेक डेटा आपल्या दैनंदिन जीवनात उपलब्ध असू शकतात. उदाहरणार्थ क्रिकेटचे विश्लेषण आपण करू शकतो. खेळाडूंचे स्ट्राईक रेट कसे आहेत, गोलंदाजीचा सक्सेस रेट काय आहे, सोशल मीडियाचे विविध ट्रेंड्स कसे असतात, इंस्टाग्रामवर किती वेळ घालवला जातो, त्याचे सामाजिक परिणाम काय होतात, हवामानाचा अंदाज असेल, पाऊस, तापमान बदल, शेतकरी धोरण वगैरे वगैरे, निवडणुकीचे सर्वेक्षण, मतदारांचे निवडणूक पूर्व वर्तन, निवडणुकीच्या नंतरचे वर्तन, हे विषय घेऊन ह्या विषयासंबंधी विश्लेषण करताना आपण संख्याशास्त्र किंवा सांख्यिकी कशा पद्धतीने वापरू शकतो हे जर आपण विद्यार्थ्यांना शिकवलं तर त्यांना निश्चित स्वरूपात संख्याशास्त्राविषयी किंवा सांख्यिकी याविषयी गोडी निर्माण होईल. प्रोजेक्ट आधारित शिक्षण किंवा स्थानिक समस्यांवर आधारित अभ्यास घेऊन आपण जर त्यांना संख्याशास्त्र शिकवलं तर ते संख्याशास्त्राच्या अधिक जवळपास येऊ शकतात. मला या ठिकाणी एक गोष्ट नमूद करणं आवश्यक वाटतंय. आम्ही शिवाजी विद्यापीठ कोल्हापूरमध्ये टी वाय बी एस सीच्या विद्यार्थ्यांसाठी गेल्या काही वर्षापासून सातत्याने असे उपक्रम राबवत आहोत. मागील वर्षी आम्ही career approaches of youth in my locality या विषयावर संपूर्ण शिवाजी विद्यापीठातील विद्यार्थ्यांना सर्वेक्षण करायला लावले होते आणि त्यातून खूप महत्त्वपूर्ण असे निष्कर्ष त्यावेळेला विद्यार्थ्यांनी काढले होते. यावर्षीही तसाच एक नवीन विषय आम्ही विद्यार्थ्यांना दिलेला आहे, per capita vehicle fuel consumption in my locality. त्याचबरोबर हा विषय अधिक आकर्षक बनवण्यासाठी आणि विद्यार्थ्यांना अधिक सक्षम बनवण्यासाठी संख्याशास्त्र किंवा सांख्यिकी व्यतिरिक्त त्यांच्याजवळ Python, R, Excel, A I tools ह्या स्किल्स असणे आवश्यक आहे. आणि ही जर स्किल्स सांख्यिकी बरोबर त्यांनी आत्मसात केली तर त्यांना खूप मोठ्या प्रमाणात करिअर संधी उपलब्ध आहेत. करिअर संधी ह्या वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये आहेत, गव्हर्नमेंट सेक्टर्समध्ये आहेत, कॉर्पोरेट सेक्टर्समध्ये आहेत, अकॅडमिक्समध्ये आहेत. डेटा आणि सांख्यिकी ही आपल्या जीवनाचा अविभाज्य भाग आहे आणि त्याचे योग्य समज आणि वापर प्रत्येक नागरिकासाठी महत्त्वाचे आहे.
श्रोते हो, माहितीचं अचूक विश्लेषण ही विकासाची पहिली पायरी. चहूबाजूंनी माहितीचा मारा होत असताना त्या माहितीचं सुयोग्य आकलन आणि विश्लेषण करण्याची प्रेरणा आपल्याला आजचा सांख्यिकी दिवस देतो. श्रोते हो, आपला वृत्तविशेष हा कार्यक्रम आपण न्यूज ऑन ए I R या ॲपवरही लाईव्ह ऐकू शकता. याशिवाय आमच्या MUMBai AIR News या यूट्यूब वाहिनीवर कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. याबरोबरच आजचा वृत्तविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. संपादन आणि सादरकर्त्या भावना गोखले, प्रसारण सहाय्य तन्मय जाधव, लेखन आणि समन्वय उत्तमा चित्रे आणि निवेदन अंकिता आपटे.